नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र chokhandall Potoba. तर आज आपण एक विशेष व्हिडिओ बनवणार आहे की आपण जे नव्वदच्या दशकामध्ये जे आपले मित्र वगैरे कोण जन्मले असतील तर त्यांना ही गोष्ट माहीत असेल की नव्वदच्या दशकामध्ये काय आहे, पंक्तीला जी भाजी असायची, ल लग्न समारंभ किंवा जे काही शुभ कार्य असतील, वास्तुशांती म्हणा किंवा पूर्वी बारशे वगैरे जोरात करायची माणसं, तर तिथं लग्नाच्या पंक्तीला ना एक वांगे बटाट्याची भाजी असायची. तर त्या वांगे बटाट्याची भाजी आज आपण बनवणार आहे. तर चला आपण बघूया. तर मित्रांनो, पंक्तीच्या बटाटा वांग्याच्या भाजीसाठी लागणारे साहित्य आपण एकदा बघून घेऊ. तर मित्रांनो, आपण पंक्तीची वांगे बटाट्याची भाजी बनवणार आहे, तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. त्याला आपल्याला वांगी लागणार आहेत, अर्धा किलो वांगी हे आपण छोटे छोटे साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत. आपल्याला अर्धा किलो बटाटा लागणार आहे, ते पण आपण एक छोट्या साईजमध्ये कट करून घेतलेलं आहे. तर आपल्याला लागणार आहे शंभर ग्रॅम तेल आणि पन्नास ग्रॅम आपल्याला लागणार आहे आलं लसूणची पेस्ट. आणि तर हे आपले वाटण आहे, या वाटणामध्ये काय केलेलं आहे आपण पन्नास ग्रॅम आपण गो खोबरं आहे ना भाजून घेतलेलं आहे आणि कांदाही भाजून घेतलेला आहे. कांदा एक आहे आणि खोबरं आहे पन्नास ग्रॅम. हे सगळं आपण भाजून घेऊन याचं वाटण तयार केलेलं आहे. आणि नंतरून आपल्याला लागणार आहे हा घरगुती कांदा लसूण मसाला, हा आपण चार चमचे घेतलेला आहे. त्याच्यानंतर ना हे आपलं लाल तिखट, तर हे लाल तिखट आहे दोन चमचे. नंतर ना आहे आपला जिरा जिरे आहे साधारण आपलं एक चमचा आहे. हे आपलं धना पावडर आहे साधारण हा पण दीड चमचा आहे. आणि आपला गरम मसाला आहे, आपण हा एक चमचा घेतलेला आहे. आणि आपला आहे जिरे मोहरी, हे प्रत्येकी आपण एक एक चमचा घेतलेला आहे. आणि आपल्याला शेवटी लागणार आहे एक साधारण अर्ध्या वाटी आपल्याला शेंगदाण्याचं कूट लागणार आहे. आणि आपल्याला एक थोडंसं तमालपत्र एक चार पाच आणि आपले कढीपत्त्याचे वीस पंचवीस पानं आणि आपल्याला चवीपुरतं मीठ आणि वरनं गार्निशिंगसाठी आणि चव येण्यासाठी आपल्याला आहे धनिया. धनिया म्हणजेच आपण याला कोथिंबीर म्हणतो. एक साधारण आपल्याला अर्धी गड्डी कोथिंबीर पाहिजे. तर मित्रांनो, आता आपण भाजी बनवायला चालू करूया. सर्वप्रथम आपण एक शंभर ग्रॅम तेल घेणार आहे. तेल साधारण एक दोन मिनिटात तापल तोवर आपण थांबूया. मित्रांनो, आता आपलं तेल तापलं आहे. प्रथम आपण टाकूया मोहरी. मोहरी चांगली तडतडली की मग आपण जिरे टाकूया. जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपण कढीपत्ता आणि तमालपत्र टाकूया. हे तडतडल्यानंतर ना याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकूया. चांगली परतून घ्यायची आपल्याला आलं लसूण पेस्ट. आपलं आलू आलं लसूण पेस्ट आपल्याला तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. साधारण थोडं लाल होईस्तोवर आपल्याला भाजायचं आहे. ही आपली खोबरं आणि कांद्याची पेस्ट आहे. खोबरं आपण भाजून घेतलं होतं आणि कांदाही आपण भाजून घेतला होता आणि त्याची फाईन पेस्ट केलेली आहे. ही पेस्ट आपण टाकून घेऊ.
तर मित्रांनो, आपले आलं लसूण पेस्ट आणि खोबऱ्याचे आणि कांद्याचे वाटण आपल्याला चांगले तेलामध्ये भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला हा चार चमचे आपला घरगुती कांदा लसूण मसाला आहे, हा टाकून घ्यायचा आहे. हा आपला बेडगी मिरचीचा पावडर आहे, हे साधारण दो आपल्याला टाकून घ्यायचे दोन चमचे. तर आपल्याला एक चमचा जिरा पावडर टाकायची आहे, एक चमचा आपल्याला धना पावडर टाकायची आहे, एक चमचा आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. हे सगळं मिश्रण आपल्याला त्या मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. साधारण दोन मिनिटं आपण हे परतल्यानंतर ना मसाले जळू नये म्हणून याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. मित्रांनो, आपले मसाले थोडे पाणी टाकायचे त्याच्यामध्ये, कारण हे की आपले मसाले तेलामध्ये डायरेक्ट आपण भाजल्यामुळे ते जळू शकतात, त्यामुळे थोडं पाणी टाकून आपल्याला ते चांगले भाजून घ्यायचे. ते भाजल्यामुळे काय होतं, आपले जेवढे फ्लेवर आहेत मसाल्याचे तेलामध्ये चांगले उतरतात आणि आपली भाजी एकदम टेस्टी लागते. तर साधारण आपला मसाला आता आपण तेल सुटस्तोवर भाजून घ्यायचा आहे. मित्रांनो, पाहू शकता आपल्या मसाल्याला आता छान तेल सुटलेलं आहे. पाहू शकता बघा, एकदम चांगल्या पद्धतीचं तेल सुटलेलं आहे. असं तेल सुटल्याशिवाय आपल्या भाजीला टेस्ट येत नाहीये, त्यामुळे आपले मसाले चांगले भाजले याची एक प्रकारची ती खूण आहे की मसाल्याला आपले तेल सुटलं तर आपले समजून जायचं की आपले मसाले चांगले भाजून झालेले आहेत. तर आता या मसाल्यांमध्ये आता आपण प्रथम बटाटा टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, आता आपल्याला बटाटा टाकायचा आहे, लक्षात ठेवायचं आहे बटाट्याची साल काढायची नाही. बटाट्याची साल न काढता बटाटा केला तर त्याला टेस्ट एक खूप चांगली येते, त्यामुळे तुम्ही एकदा करून बघा, बटाट्याची साल न करता भाजी करून बघा, एकदम उत्कृष्ट लागते. तर आता आपण बटाटा टाकून घेऊ. तर बटाटा प्रथम टाकण्याचे कारण की बटाट्याला शिजायला थोडा वेळ लागतो, तर आपण काय करायचंय, थोडा बटाटा आधी आपण या मसाल्यामध्ये थोडासा शिजवून घ्यायचा आहे आणि थोडासा हलकासा शिजत आल्यानंतर आपले वांगे टाकायचे आहेत, कारण की वांगे शिजायला वेळ लागणार नाहीये. तर आपण साधारण दोन मिनिटं असंच आपण या मसाल्यामध्ये परतूया आणि झाकण लावून ठेवून देऊया. आता आपण झाकण ठेवून बटाटा साधारण एक दोन मिनिटं आपण शिजवून घेऊया. मित्रांनो, आता दोन मिनिटं झालेले आहेत, बटाटा आपला थोडाफार शिजला असेल तर आता आपण वांगे टाकून घ्यायचे आहेत.
वांगे टाकल्यानंतर आपण हे मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. बघू शकता मित्रांनो, आपला बटाटा आणि वांग्याला आपल्या मसाल्याचं छान कोटिंग आल्यासारखं आलेलं आहे आणि दिसायला अतिशय सुरेख दिसतंय. आणि आपली कोणतीही खाद्यपदार्थ दिसायला सुरेख असल्यानंतर ना ते टेस्टला एक सुरेखच असतो. साधारण दोन मिनिटं आपल्याला असंच मसाल्यामध्ये परतायचं आहे. तर आपल्या भाजीला थोडासा घट्टपणा आणि टेस्ट चांगली यावी यासाठी आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. या अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि एकदा सगळं आपण हलवून घ्यायचंय. आपल्याला थोडी कोथिंबीर पण टाकून घ्यायची आहे. आता आपण सर्व मसाले आणि आपलं सगळं सामग्री टाकून झालेलं आहे. आणि आता आपण काय करायचंय, फायनल स्टेजला आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. तर आपण आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात घट्ट पातळ त्यानुसार आपण गरम पाणी टाकून घ्यायचे. आता मित्रांनो, आता आपली भाजी आपण दहा मिनिटासाठी झाकून ठेवू, तेवढ्या वेळात ते एकदम छान शिजून जाईल. मित्रांनो, आता दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण बघूया भाजी कुठपर्यंत शिजत आलेली आहे. तर आपण काय करायचं, एक बटाट्याची फोड घ्यायची आहे आणि ती शिजली का नाही बघायची. बटाटा आपला छान शिजलेला आहे, पाहू शकता मित्रांनो, तरी खूप छान आलेली आहे आणि सुगंधही खूप चांगला दरवळत आहे. तर अशा प्रकारे आपली पंक्तीची भाजी झालेली आहे. पाहू शकता तुम्ही तर्री कलर वगैरे कसं एकदम बेस्ट आलेला आहे. आपल्या जुन्या आठवणी एकदम ताज्या झाल्या असतील मित्रांनो. तर आमची ही पंक्तीतली भाजी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. मित्रांनो, पाहू शकता हे आपली स्पेशल आहे पंक्तीतली भाजी. लग्न समारंभात वगैरे ही आपली नव्वदच्या दशकामध्ये असायची. मित्रांनो, ही भाजी बघितल्यानंतर बऱ्याच माझ्या मित्रांच्या जुन्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा भेटला असेल. तर पाहू शकता किती सुरेख टेक्स्चर आहे याचं. तर आपण याचा टेस्टचा रिव्ह्यू घेऊया. थोडं गरम असल्यामुळे भाजतंय, खायला थोडासा त्रास होतोय. बघू शकता मित्रांनो, आपल्या जुन्या आठवणींना एकदम उजाळा भेटलेला आहे. ही नव्वदच्या दशकामध्ये ही भाजी असायची, तर काळानुसार बदल घडत गेले आणि ह्या भाजीचं प्रमाण थोडं कमी झालं, पण ह्या भाजीची टेस्ट माझ्या कायम आठवणीत राहते. तर आज मी पुन्हा एकदा ह्या भाजीचा आस्वाद घेतल्यामुळे मला खूप आनंद झाला आहे.